नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Maharashtra special news चॅनलवर. आज आपण बीडची जी शांतता रॅली आहे या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी काही मुस्लिम बांधव मराठा बांधवासाठी काही अल्पशा आहाराचं त्यांनी जो नियोजन केलेलं आहे, आपण त्यांच्याकडून या आहाराबद्दल माहिती घेणार आहोत. साधारणतः किती मराठा बांधवांसाठी तुम्ही हा अल्पसा आहार केलेला आहे? साधारणतः किती मराठा बांधवांसाठी तुम्ही हा अल्पसा आहार?
5000 लोकांचा आम्ही केलं.
काय वाटतंय, मराठा समाजाला आरक्षण मिळेल का?
मिळणार, आरक्षण मिळणार मराठा समाजाला.
या मराठा समाज मराठा समाजाचा जो आरक्षणाचा लढा आजपर्यंत जवळपास 7-8 महिने झाले चालू आहे, त्यामध्ये मुस्लिम बांधवाचा पाठिंबा आहे का?
बोला बोला. पहिल्यापासून आहे आणि राहणार आहे आणि आहे त्यांच्यासोबत पाठिंबा आमचा.
काय वाटतंय, सरकार कुठंतरी मराठा आरक्षणाबद्दल सकारात्मक राहील का?
सरकारला मराठा आरक्षण द्यावंच लागेल.
तुम्ही मुस्लिम बांधवाच्या वतीनं सरकारला काय सांगाल?
का आमचं पाठिंबा त्यांच्यासोबत आहे, त्यांना आरक्षण द्या म्हणून आमचा त्यांचा सपोर्ट आहे त्यांना, असं म्हणून आमचं पाठिंबा राहणार त्यांना.
पाटलांनी जे मागे स्टेटमेंट केलं की बाबा मुस्लिम बांधवांना सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे, यावर तुम्ही काय सांगाल?
तो मुस्लिम समाजला बी आरक्षण भेटणारच ना.
पाटील तुम्हाला देतील का आरक्षण असं तुम्हाला वाटतंय का?
देतील, पूर्ण विश्वास आहे आम्हाला.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी जो बीडमधील मुस्लिम समाज आहे त्यांना जरांगे पाटलांवरती संपूर्ण विश्वास आहे की पाटीलच मुस्लिम समाजाला आरक्षण मिळवून देतील आणि संपूर्णतः मराठा समाजांसमोर सोबत हे मुस्लिम बांधव खांद्याला खांदा देऊन आहेत. धन्यवाद.